नमस्कार मित्रांनो, माझं नाव आर्यन, 1% Traders मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर करंटली मित्रांनो बघू शकता निफ्टी बँकचा चार्ट आहे आणि आपण लाईव्ह मार्केटमध्ये ट्रेड करतोय. 10 वाजून 11 मिनिटं झालेत. तर मला पर्सनल खूप DM येतात की सर लाईव्ह मार्केटमध्ये थोडंसं आम्हाला एक्सप्लेन करून सांगा की ओव्हर ट्रेडिंग कमी कशी करायची. कारण की काय होतं, जेव्हा आम्ही प्लॅन्स तयार करतो इथे बाय करायचं, आम्ही प्रॉफिटमध्ये तर येतो आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा ट्रेड्स करून ते आलेला सर्व प्रॉफिट लॉसमध्ये घालवतात. मग याच्यामुळे आपल्याकडे एक सोल्युशन आहे मित्रांनो, हे मी तुम्हाला ते क्लिअरली एक्सप्लेन करतोय. जर तुम्ही हे समजून घेतलं तर नक्कीच तुम्हाला ओव्हर ट्रेडिंगमध्ये फायदा होऊ शकतो. आता हे बघा, जेव्हा मार्केट इथं ओपन झालं, आजचा चार्ट आहे 11 तारखेचा निफ्टी बँकचा. जेव्हा मार्केट जर इथं ओपन झालं ना तर काही जण असतात ज्यांना पहिल्या मिनिटलाच ट्रेडिंग करायची असते आणि एवढी मोठी कॅन्डल झाली ना तर त्यांना इथे प्रॉफिट पण चांगला भेटला असू शकतो. पण त्यांना हे लक्षात आलं का रिव्हर्सल कुठून होणार आहे किंवा मार्केट कुठून वरती जाणार आहे, मग ते इथं बुक करतील. समजा इथे 2000 रुपये प्रॉफिट बुक केला, then again इथे कुठेतरी एंट्री घेतील, then market इथून वरती जाताना परत स्टॉप लॉस बुक करतील, परत अगेन ते सकाळचा प्रॉफिट गेला म्हणून अगेन ट्रेड करतील. अशा प्रकारे मग ओव्हर ट्रेडिंग होणारच 100%. याच्यामुळे आपल्याकडे एक सोल्युशन काय की आपला प्लॅन रेडी ठेवा. आता माझा एक सकाळी प्लॅन होता, आता हा बघू शकता हा 200 EMAचा मुव्हिंग ॲव्हरेज आहे. जेव्हा निफ्टी बँक इथे ओपन झालं तेव्हा मी पेशन्स ठेवून, संयम ठेवून वाट बघत होतो की हा या लेवलला कधी येईल. जेव्हा हा या लेवलला आला आणि इथे मला बुलिशनेस दाखवला मार्केटने. आता हा जर मी 1 मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये बघितला तर मला इथे एक डब्ल्यू पॅटर्न बनवताना दिसतो. म्हणजेच इथे मला जस्ट या ठिकाणी एंट्री घ्यायची होती आणि या ठिकाणी स्टॉपलॉस ठेवायचा होता. एवढा प्लॅन माझा हे बनायच्या आधीच ठरला होता. मग मार्केटने इथे 5 मिनिटची कॅन्डल बनवली, मार्केटने इथे 1 मिनिटमध्ये डब्ल्यू टाईम फ्रेम बनवला आणि मी इथे एंट्री घेतली. आणि इथे एंट्री घेतल्या घेतल्या बघा माझं जे टार्गेट होतं, फर्स्ट टार्गेट होतं की हा डेचा आहे आणि सेकंड टार्गेट होतं येस्टरडे डेचा क्लोज. एक्झॅक्टली इथे मी फर्स्ट टार्गेटला हाफ क्वांटिटी एक्झिट केली आणि इथे सेकंड टार्गेटला हाफ क्वांटिटी एक्झिट केली. पण जेव्हा प्रीमियम प्राईस इथे 270 रुपयाला होती ना तेव्हा मी क्वांटिटी इथे एक्झिट केली आणि त्याच्यानंतर पण मार्केट इथे 300 रुपयेपर्यंत वरती जाऊन आलं. मग याचा अर्थ असा होतो का ते 30 पॉईंट माझे लॉस झाला नाही. हे बघा, एवढा प्रॉफिट तुमच्या हातात जर असेल तर या 30 पॉईंटसाठी तुम्ही एवढा प्रॉफिट रिस्कवर घेऊ शकत नाही, हा प्रॉफिट तुम्ही दावावर लावू शकत नाही. त्याच्यामुळे एक्झॅक्ट प्लॅन करा, माझी एंट्री कुठे असणार आहे, माझं टार्गेट कुठचं असणार आहे आणि रिस्क मॅनेजमेंट करा शिका. कारण की असं पण होऊ शकलं असतं की मार्केट या डेचा हाय टच करून इथून रिव्हर्स पण होऊ शकलं असतं. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा मी काय केलं, इथे हाफ क्वांटिटी एक्झिट केली, म्हणजे माझा अर्धा प्रॉफिट इथे बुक केला आणि राहिलेला अर्धा प्रॉफिट जरी समजा मार्केट पूर्ण रिव्हर्स झालं असतं तरी पण माझ्याकडे काही ना काही प्रॉफिट शिल्लक राहिला असता. त्याच्यामुळे इथे आपल्याला रिस्क मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं असतं. म्हणून इथे मी हाफ क्वांटिटी एक्झिट केली आणि हाफ क्वांटिटी नेक्स्ट टार्गेटला एक्झिट केली. तुम्ही इथे बघू शकता मी टेलिग्राममध्ये पण अपडेट करतो. हे बघा, 51,000 जर 300चं ब्रेक लेवल ब्रेक झाली तर माझं नेक्स्ट टार्गेट 51,500 असेल.
म्हणजे हे प्लॅन मी ऑलरेडीच बनवून ठेवतो, त्याच्यामुळे काय होतं, ओव्हर ट्रेडिंग व्हायचं कारणच बनत नाही. आता इथे बघा, एक ट्रेंड लाईन ड्रॉ करतो मी. जर तुम्ही या ट्रेंड लाईनला नीट बघितलं, मार्केट कंटिन्युअसली इथं रेजिस्टन्स घेत आहे, खाली येत आहे, रेजिस्टन्स घेत आहे, खाली येत आहे, इथं रेजिस्टन्स घेतलं, खाली येत आहे. अगेन इथे रेजिस्टन्स घेतलं, 5 मिनिटची टाईम फ्रेममध्ये बिअरिश कॅन्डल बनवली, then market खाली आलं. पण आता इथे मार्केट कॉन्सोलिडेशन करतोय, याचा अर्थ काय की येणाऱ्या टाईममध्ये वरच्या साईडला ब्रेकआउट देऊ शकतो. आणि जोपर्यंत ब्रेकआउट देत नाही, ते क्लोजिंग देत नाही, तोपर्यंत मी इथे एंट्री करणार नाही. हा प्लॅन माझा पहिलाच फिक्स आहे. समजा यदा कदाचित हा मार्केटवरती गेलंच नाही, इथूनच रिव्हर्स फिरलं, तर मग काय करायचं? आपल्या एंट्रीला मार्केट आलं का नाही, त्याच्यामुळे मी इथे एंटर करणार नाही. जर माझी डाऊन साईडची ट्रेड इथे रेडी असेल, माझा जर डाऊन साईडचा प्लॅन रेडी असेल, तरच मी इथे PE साईडला ट्रेड करणार. आता जसं की मी इथे निफ्टी बँकमध्ये सांगितलं, तसंच तुम्ही निफ्टी 50मध्ये पण बघू शकता. निफ्टी 50मध्ये पण माझं इथे एक ॲनालिसिस मी बनवून ठेवलं होतं, पण आज निफ्टी बँकची एक्सपायरी असल्यामुळे मी निफ्टी बँकमध्ये ट्रेड केलं. आता इथे जर तुम्ही बघितलं, 25,000 राऊंड नंबर आहे, प्लस हा जो प्रिव्हियस झोन आहे याचा 50% इथेच येतो. म्हणजे आपल्याकडे दोन क्लिअर कट ॲझम्पशन्स आहेत की इथे एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे मार्केटकडे. आणि ते 5 मिनिटमध्ये बुलिश कॅन्डल बनवली, हॅमर कॅन्डल, जी की मी मागच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. आणि मार्केट बघा तो फास्टली वरती गेलं. ठीक आहे, आता तुम्ही ते ट्रेड नाही करू शकला, नो प्रॉब्लेम. तर मग माझा नेक्स्ट प्लॅन काय असला पाहिजे, जेव्हा हा डे हा इथे क्रॉस करेल ना, तेव्हा मी वरच्या साईडला ट्रेड घेईन. आता इथे बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसत असेल. फक्त मला ही जी नेकलाईन आहे ना, ही एकदा इथे ब्रेकआउट झालेली भेटली पाहिजे. ही ब्रेकआउट झालेली भेटली की मग माझं इथे नेक्स्ट टार्गेट मी ठेवू शकतो 25,120, 25,150. आता इथे बघू शकता लाईव्ह मार्केटमध्ये आपल्याला इथे मार्केट ट्रेड देत आहे. फक्त क्लोजिंग मला याच्यावरती पाहिजे, म्हणजे माझा स्टॉप लॉस असेल तो व्यवस्थित बसेल, माझी रिस्क मॅनेजमेंट बरोबर होईल आणि माझी ओव्हर ट्रेडिंग पण होणार नाही. आणि टेलिग्राम चॅनलला जर फॉलो करायचं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे तुम्ही टेलिग्रामला पण फॉलो करू शकता. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.